रहिमुद्दीन उदगीर शहर काँग्रेस पक्षाचा उपाध्यक्ष म्हणून काम अडतीस वर्षापासून काम करतो आणि राष्ट्रीय काँग्रेस पार्टीच्या तर्फे ज्यांना प्रभाग क्रमांक दहामधून शेख हाजराबी रहिमुद्दीन यांच्या नावाची उमेदवारी काँग्रेस पक्षाने दिलेली आहे आणि आम्ही तिथून निवडून येऊ शकतो आणि जनतेचा कौल ज्यांना काँग्रेस पक्षातर्फे पक्षाला आहे. आणि उदगीर शहरातली तमाम वार्डातली जनतेला मी असं आव्हान करतो की उदगीर शहरामध्ये काँग्रेस पक्ष पक्षाला भरभरून मतदान देऊन काँग्रेस पक्षाला विजयी करावं आणि काँग्रेस पक्षाला काम करण्याची संधी द्यावी. काँग्रेस पक्ष हा जे ना गरीब गोर गरीब जनतेचा ज्यांना हिताचं काम करणारा आहे. यापूर्वी नगरपालिकेमध्ये शहरामध्ये नगराध्यक्ष म्हणून बऱ्याच वर्ष जण काँग्रेस पक्षाचा नगराध्यक्ष राहिलेला आहे. पूर्ण शहरामध्ये जेवढे उमेदवार चाळीस उमेदवार आहेत काँग्रेस पक्षाचे, काँग्रेस पक्षाचे उमेदवार जनतेने निवडून द्यावं, हर प्रत्येक वार्डामधून निवडून द्यावं आणि दिलीपराव देशमुख, अमित भैया देशमुख यांचे हात बळकट करावं आणि जिल्ह्यात जिल्ह्यातले जे आहे ना सगळे जे वार्डातून प्रभागातून जनतेने जे आहे ना काँग्रेस पक्षावर विश्वास ठेवून, पहिल्यापासूनच विश्वास आहे जनतेचा काँग्रेस पक्षावर आणि यापुढेही जनतेने काँग्रेस पक्षावर विश्वास ठेवावा. कुठल्याही जे आहे ना कुठल्याही ताकदीला कुठल्याही जातीवादीला बळी न पडता जनतेचं मत आहे, जनतेने आपलं जे आहे ना आपलं मत काँग्रेस पक्षाच्या स्वर्गीय इंदिराजी गांधी, राजीवजी गांधी हे देशासाठी बलिदान दिलेले आहेत आणि देशासाठी त्यांनी काम केलेले आहे. गोरगरीब जनते जनतेचा S C S T O B C अल्पसंख्याक गोरगरीब आणि व्यापारी तमाम जनतेचा जे आहे ना विचार करण्याचं काम करून त्यांनी जनतेच्या हितासाठी काम केलेलं आहे. म्हणून मी असं म्हणतो की पूर्ण जे उदगीर शहरामध्ये प्रत्येक वार्डामध्ये वीस वार्ड आहेत, चाळीस नगरसेवक आहेत आणि काँग्रेसचा नगराध्यक्ष आहे. असं ज्यांना एकूण कुठलाही जातीभेद न ठेवता आपण काँग्रेस पक्ष पक्षाला भरभरून मतदान देऊन विजय करावा आणि नगरपालिकेमध्ये हात जोडून विनंती करतो, काँग्रेस पक्षामध्ये काँग्रेस पक्षाचा झेंडा हे विजय करावा, झेंडा लागावं असे जनतेला मी कडकडून विनंती करतो. एवढे बोलून माझे दोन शब्द. जय हिंद, जय महाराष्ट्र.